मी सांगितलं ना तुला.
बेशर्मी,
हा हा,
अरे माझ्या नारायणला फसवलीस तू.
मी
हो, तू फसवलीस.
बर, तुम्ही आता जसं म्हणालात ना माझ्या मुलाला फसवलं, ठीक आहे फसवलं मी, मग काय करणार आहे?
मी ह्या सगळ्या गोष्टी नारायणला सांगणार आहे.
हा, अच्छा, नारायणला सांगणार आहे, म्हणजे माझ्या अडाणी नवऱ्याला सांगणार आहे.
होय होय,
आणि तू सांगितलं तसं तो ऐकेल तुझी? हा, अच्छा, काय करणार आहेस ना?
खरोखर ऐकेल. तू काय करणार आहेस?
बस फक्त एक मिनिट, फक्त एक मिनिट,
काय करणार आहेस ग? हा?
फक्त एकच मिनिट.
अगं ए किरण, हे बघ, हा साला थेरडा, याची बटवट जास्तच वाढली. आता एक काम करायचं, तू आहे ना हे पूर्ण ओपन करायचं आणि समाजाला दाखवायचं या थेरड्याने तुझ्यावर बलात्कार केलाय म्हणून. साल्यावर आळ आणायचं. कसं साला तुझा मुलगा या घराच्या बाहेर नाही काढणार ना, तेच मी बघतोय. अबे साले, अविनाश से पंगा लेना खेल नहीं बच्चों का, साला तेल निकल जाता है अच्छो अच्छो का. अबे तू क्या चीज है बे किरण, बघतोस का हे बघ.
ए, ए, अरे किती निर्लज्ज असेल. ए, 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 काय करताय? अरे ए, नराधमा, तुला अक्कल बिक्कल आहे की नाही? आणि धावा, कोणीतरी धावा. हे असले काहीतरी चाळे करतात, माझ्यावर आरोप करतात. सुनबाई, सुनबाई.
माझ्यावर ना फालतूचे आरोप करतायत. नारायण, नारायण, मी काहीच गुन्हा नाही केला रे. बिनफालतूचे आरोप करताय माझ्यावर. सुनबाई.
काय ए, काय केलास तू?
ए नारायण, अरे मी काहीच केलं नाही रे.
ए किरण, झालं तरी काय नेमका?
अरे ए ना, स्वतःहून माझ्यावर ओढवली.
आणि माझ्या पत्नीच्या बांगड्या कशा फुटल्या?
मला माहित नाही रे नारायण.
तुम्ही बघितलं ना? बघितलं ना? तुम्ही बघितलं ना?
मी बर
आणि तू माझ्या पत्नीच्या अंगावरती का पडला होतास?
अहो, तुम्ही घरी
तुझा बाप आहे ना, असे कृत्य करेल असं तुला वाटतंय?
ए बाबा,
अरे असले नसले खोटे आरोप माझ्यावर करते रे.
तुला जवानी चालली, तुला जवानी चालली आहे
नाही नाही नारायण, नारायण,
बाबा. मला मी स्वप्नामध्ये सुद्धा बघितलं नव्हतं की माझे वडील असे घाणेरडे निघतील म्हणून आणि नीच धंदे करतील म्हणून.
अरे नाही रे तसं. अरे असले नसले खोटे आरोप माझ्यावर आणू नकोस रे.
तुला लाज नाही वाटत? आज तू म्हातारा झालास आणि आज तुला ही जवानीचे धंदे चालले आहेत.
नाही रे पोरा,
अरे
अरे मला बे म्हणतेस, वडिलाला बे म्हणतेस. हा
हो, बघा ना, बघा ना, हे माझ्या
सुन बाई,
खरं आहे ना किरण, खरं आहे ना हे?
अंगावरती होते, बघा ना, माझ्या अंगावरती होते.
किरण, अगं तू
आता तुम्ही नाही बघितलं का? आपल्या डोळ्यांनी बघितलं ना?
किरण, अगं सत्य आहे का सांग ना.
मी मी किती सोडवण्याचा प्रयत्न करीत होतो, पण हे माझ्या अंगावर होते. बघा ना.
अरे तुला बाप म्हणायला मला लाज वाटतोय. स्वतःच्या सुनेवरती, स्वतःच्या माते समान पोरी समान सुनेवरती तू
बांगरे बांगरे.
अरे काय बोलतोय?
घाणेरडे आरोप तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केलास. अरे योगायोग जर मी धावून नाही आलो असतो ना तर आज तू माझ्या पत्नीची आबरू लुटला असतास.
असले काही कृत्य केलं नाही रे,
म्हणून तू माझ्याकडे राहण्यासाठी तयार झाला होतास.
आणि म्हणूनच तर म्हटले मी,
नाही रे.
म्हणजे तुझाच डोळा माझ्या पत्नीवरती होता.
काय दुर्धर्म माझं, काय दुर्धर्म माझं. अरे असले नसले खोटे आरोप आणून या म्हाताऱ्याला, अरे तुझा तरी विश्वास नाही का रे माझ्यावर? तुझा तरी विश्वास नाही माझ्यावर? हे खोटं बोलताय रे, तुझी बायको खोटं बोलताय.
बघ, याची वाईट नजर आहे हो माझ्यावर, म्हणून तर मी यांना आपल्यामध्ये सामील करून घ्यायला तयारच नव्हती. पण तुम्ही होकार दिला म्हणून यांचं मला करावं लागलं, नाही तर तेव्हापासूनच यांची वाईटच नजर होती माझ्याकडे.
काय बोलतेस गे तू?
अगं काय बघतेस? याला चपलीने मारून या घराच्या बाहेर काढ.
थांबा, तुम्ही म्हणता ना चपलेल मारा म्हणून, मी लातच मारते खेळ मेला. बलात्काराचा आरोप बघा ना, माझ्यावर बलात्कार करतोय.
बायकोला नाही, तो बायको त्याचा बदला म्हणून तो तुला भेटतोय.
अरे असले कृत्य मी कधीच करणार नव्हतो, कधीच केले नाही.
करणार नव्हताच, असले कृत्य कधीच करणार नव्हतास तू. पण तुला दुसरी बायको पाहिजे होती ना, तर सांगलं का नाही तुला दुसरी पत्नी पाहून दिलो असतो.
काय बोलतेस तू? भानावर तरी आहेस का तू?
म्हणून तू माझ्या पत्नीवरती तिच्यावर बलात्कार करायला निघालास.
नाही. अरे तुझ्यापासून मी दूर जाईन, पण मला मारू नकोस.
तुला सहजासहजी दूर जाऊ देणार नाही. तुझ्या पाठीचे चमडे काढीन, तुझे सालते पुरे बनवून टाकीन.
हे पोरा, माझ्यावर असले घाणेरडे आरोप करू नकोस.
माझ्या बायकोवरती बलात्कार केलास, करण्याचा प्रयत्न केलास, प्रयत्न केलास, प्रयत्न केलास, प्रयत्न केलास.
नाही केला रे. अरे अरे तू तर लहानाचं मोठं केलं. अरे तू माझा विश्वास.
नको मरू रे लहान नाळ.